नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर चला, आज लवकर उठले मी सकाळी सकाळी. मी रोजच लवकर उठते, पण मग आज आहे ना, आज वेगळाच उत्साह आहे, कारण की ना आज मला बाहेर गावाला जायचं आहे. बाहेरगाव म्हणजे आमच्या स्वतःच्या गावाला जायचं आहे. तर तिथं थोडं आम्हाला घर वगैरे साफ करायला जायचं आहे माझ्या जाऊबाईला आणि मला. तर आज लवकर उठून उठून मला पटापट काम आवरायचं आहे. तर म्हटलं चला आता पटक्यात मी काय काय काम करते तुम्हाला दाखवते आणि काय काय काम झालं ते दाखवते तुम्हाला. मी आता पटक्यात उठली, मसाल्याचं आपला मसाला झालेला आहे. मी लवकर उठली, मस्त मसाला भाजून मिजून तयार झालेला आहे. आपली मटकीची डाळ शिजून तयार आहे. आपल्याला मस्त आज मसाल्याची मटकीची डाळ करून घ्यायची आहे आणि मला डब्बासुद्धा बांधून घेऊन जायचा आहे, बाहेर गाव जायचं आहे. त्यामुळे कसं आम्ही तिथे दोघे जण आता थोडं थोडं खाऊन घेणार. मग नंतर बघा आता भांडे लावायची आहेत थोडे, नंतर कपडे भिजू घातलेले आहेत. तर चला आता यांना बघा, हे सगळे झोपलेले आहेत, मस्त आरामाने झोपलेले आहेत. आणि आज रविवार असल्यामुळे त्यांना मस्त झोप लागते. तर चला पुढचा दरवाजा उघडवते मी आता.
बंद.
पुढचा दरवाजा उघडवले आपण दारावरती आणि सकाळी सकाळी आपण दरवाजा उघडवला की लगेच दारावर लाकूड टाकायचं, जेणेकरून विचार असताना ते
तर चला, मी आता चालले खेडगावला. पटापट आवरलं आणि चालले मी आता खेडगावला. तर म्हटलं चला सकाळपासून आवर आवर, मी बाकीचं काही दाखवलं नाही. चला आता इथे मी पेढे घेण्यासाठी रस्त्यावरती उभी होतो आम्ही. नंतर आलो माझ्या त्या मोठ्या सासऱ्यांच्या घरी.
हा हा.
कसं तिथं त्या मोठ्या सासऱ्यांना बघायला आलेलो होतो. म्हटलं चला त्यांना बी पाहून घेऊ, आता आलेलो आहे आपण तर त्यांनाच पाहत होतो. मी त्याच्या काका काकू त्यांच्याशी गप्पा मार, म्हणजे माझे मोठे सासरे सासू त्यांच्याशी गप्पा मारत होते. आणि आमच्या जाऊ जेठानी बाई आहेत ना मोठ्या, त्या चहा बनवत होत्या, त्यांनी चहा ठेवला.
इथं का काय बघा आमचं घर कसं झालेलं आहे, खूपच खराब आहे, ते कोणी राहत नाही ना त्याच्यामुळे.
नंतर माझी जाऊबाई आम्ही चहा पिलो. नंतर आम्ही आलो आमच्या घरी. तर बघा आमचं घर कसं आहे.
तर आता आम्ही दोघा जावा जावांना साफ करायचं आहे एवढं पूर्ण दिवसभरामध्ये. तर बघा खूपच घाण झालेली आहे आणि ते ना वर्षापासून बंद असल्यामुळे जास्त खराब आहे. 1.5-2 वर्ष झाले आणि त्यामुळे जास्त खराब झालं. बघा खूपच छान आहे आमचं घर, पण असं खराब करून गेलं ते. आता आम्ही त्याला मस्त क्लीन करणार आहे, सगळं सगळं आवरून उरून स्वच्छ करू. 9 वाजता निघाले होतो ना, आता 10 वाजले. आता 10 वाजता लटकतो आम्ही. तर बघा किती, बघा आता बरेच भांडे उतरवले. सुषमा मारते झाडू होती ना, इथलं खालचं काढले घाण. मी बाकीच्या भांड्यामध्ये ठेवून आलेली आहे. तर बघा आता बरंचसं आवरणं चालू आहे. इथलं बरंच भांडे कोंडे काढून टाकले, बरण्या बाकीच्या ठेवून दिल्या भंगारमध्ये. सगळं आवरणं, इथलं बाकीचे भांडे उतरवले. आणि ते देवारा पण साफ करते का?
हो.
आणि पहिले आता भांडे घासते का झाडू मारून घेते?
पहिले भांडे घासून घेऊ, मग झाडू मारू.
तर माझी जाऊबाई बी खूप जोरात लागलेली कामाला. तसं आमच्याकडनं आता आज एवढं झालंच पाहिजे, दोघींना करावं लागणार आहे ते. आणि भांडे बघा किती काढून ठेवले आम्ही आता. तरी अजून एकच रॅक छोट्या रॅकवरचेच काढले, मोठ्या रॅकवरचे तर राहिलेलेच आहेत.
तर बघा एवढे भांडे मी आता पहिले एवढे भांडे घासून घेते, ती झाडू मारते तोपर्यंत तिला झाडू मारायला लावते. मला थोडा जीनचा त्रास होतो ना, आणि मी ना भांडे घासून घेते. चला मग हा, भांडे घासते मी. एवढे भांडे घासले गेले माझे सगळे. मारते झाडू. तर चला, हे पूर्ण आता काढून घेतलं, पुन्हा नवीन लावले मी ते आता. हे आता नवीन लावले गेले आता सगळे.
ब्लिचिंग पावडर आणली ना.
फ्रीज बघा किती खराब झालं आमचं आणि पूर्ण त्याचा असा वास येतोय. पूर्ण साफ करून ठेवलेलं होतं, पण ते कसं बंद असल्यामुळे 2 वर्ष होऊन गेले घराला.
मुक्ताबाई ना.
बाबा आजारी होते, मग त्यामुळे ते पाचोऱ्याला सगळे आम्ही आलो, तर घरी कोण नव्हतं इथे. आणि सगळं बंद करून ठेवलं, साफ करून. पहा किती खकाळा, म्हणजे खूप असं बुरशी लागल्यासारखं झालं त्याला.
साबणचं त्याचं तिकडे आहे ना. साबणचं त्याचं तिकडे आहे ना.
हे काय आणलं? साबण आहे का?
ब्लिचिंग पावडर साबणाचं तुम्हाला तर बोलले ते साबणामध्ये घे जा म्हटलं अजून.
नाही होतं ना, हे ब्लिचिंग पावडर आहे का?
हां, तुम्ही जाता का तिकडे?
आता निरमा पावडर देऊ का?
मला निरमा नाही, साबण द्या नाही तर निरमा पावडर द्या काय खाली.
निरमा घे. डायरेक्ट फ्रीजला धुवून टाकते. नळी लावून घेतली तिने आणि मोकळ्या पाण्याने धुवून घेते म्हणे, तर ती फ्रीज साफ करते. आणि मी आता हे पूर्ण अजून परत रॅकवरचे भांडे उतरवते. हे कागद लावले, आता हे इकडचे उतरवते. हे बाकीचे घासून बाकीचे पुसून लावून दिले. हे दोघे रॅक साफ झाले आता. आता हे करायचे आहेत. मुक्ता पण आलेली होती, पण ते घर खराब असल्यामुळे ते बाहेरच होती. हा बघा आमचा राम, अनु <laughs> बघा ते कसे करताय, हाय करताय.
राम बघा, राम इकडे बघ. हाय का? चला.
राम तो लाजतोय हाय. का रे राम, कसं वाटतंय आता आमचं घर तुला?
अजून नका.
नाही, अजून आपल्याला आवरायचं आहे बाकीचं. तर बघा, आम्ही आता जेवायला बसलो आणि माझी लहान जाऊ आहे समोर बसलेली, त्यांच्या घरी आलोय आम्ही. खूप आग्रह करत होता, आम्ही आणला होता तसं टिफिन करून, पण ती म्हणत होती इथं काय बरके आहेत का, आम्हाला जेवायला बोलवलं तिने. तर बघा, मस्त स्वयंपाक केला आहे, तुम्हाला दाखवते. तर मस्त छान अशी पाटोडींची भाजी केली.
भाजी छान लागते. मसाला आता यावर्षी घालायचा का?
तर आणू बसली, हा
घरी मिक्सर मध्ये लावा.
हाय.
राम बसला.
दोन
तर मग आता आम्हाला पण भूक लागली होती, केव्हा झालोय आम्ही बी सकाळच्या घरून.
मिरची बी 2च किलो केली.
तर चला म्हटलं जेवण करू.
मग घरीच केलं.
चाले.
हा बघा, मुक्ता पण खाते.
2 किलो मिरची वाटलं ना. हा, किती किलो तर केला का?
जामपोळी खायला.
जामपोळी खाते ती.
पाव किलो मसाला आणि
जामपोळी खायला या.
या मग जेवायला.
ते अर्धा किलो धना ते असं.
चला जेवतो आम्ही.
ते 2 किलो झालं.
आता झाले आमचे तांबे पितळाचे पण भांडे घासले गेले.
आता हे डबे राहिले.
हे डबे बाकीचे घासले. 3 वाजण्यात आले तरी पण आमचं काम सरत नाही, एवढं काम चालू आहे आज. खूपच काम आहे. आता जेवण करून आलो तिथून. मग आता हे भांडे पहिले घासलेले होते ते ठेवले. आता हे आमचे एवढे डब्बे राहिले. आता सुषमा आता ते झाकणांचं काढते कवर.
हॅलो.
कवर काढणं चालू आहे. तर एवढे डब्बे बाकी आहेत आमचे अजून बघा. पूजपास मस्त सगळे डबे घासले गेले. आता त्यांना कपडा बांधणं चालू आहे. आम्ही काय करतो, झाकणांना असं कपडा बांधून दिला म्हणजे आपले डबे खराब होत नाही. हो, असं कपडा बांधून देतो म्हणजे ना झाकणं वगैरे खराब होत नाही. त्यासाठी मस्त असं कपडा ठेवून द्यायचा, नंतर अशा गाठा मारून द्यायच्या. एक साडी फाडून घेतो आम्ही आणि त्याच्याने असे बांधून देतो, म्हणजे आपलं जे धूर तेलकट आपण फोडणी वगैरे देतो ना तेव्हा घाण बसते, तर तसे घाण वगैरे बसत नाही, झाकणं जास्त असे खराब होत नाही, तेलकट असे खूप छान राहतात ते. त्यासाठी आम्ही असं करतो. तर बघा मस्त झालं.
हो, एक दोन.
असं सगळ्या झाकणांना बांधून घेतलं. थोडा त्रास होतो पण छान वाटतं ना, एक सारखे मस्त दिसत आहे. असे पूर्ण आम्ही करून घेतले तसे. एवढे डबे घासले आणि टाइमपास म्हणून लावून दिलाय तिने मोबाईल. तर आज आमचा दिवस कुठं गेला कळतच नाही. आता 4:30 वाजून गेले. आलो तसं आम्ही बसलो बी नाही.
बापरे, 4 वाजले, 4:30.
4:30 झाले. आज सुषमा पण खूप थकली. अगं बाई, बरं वाटतंय का? हो, मस्त काम झालं आज.
बस जाम झालो. एवढं घर घाण निघून द्यायचं कधीच.
आज मग ते आम्हालाच परेशानी झाली एवढं आवरायला, खूप थकतो आम्ही आज.
दोघी जावा जावा सकाळपासून आमचं बसणं बोलणं बी होत नाही. आमचा अवतार दिसतोय तुम्हाला कसं झालेला आहे. <laughs> एवढं कामं चालू आहेत आमचे, विचारू नका. आता थोडं निवांत, म्हणजे ते पण आम्ही झाकणांना कवर बांधण्यासाठी बसलेलो येत नाही तर थोडं पण बसायला जमलं नाही आम्हाला, एवढीच घाण झालेली आहे, विचारायचंच काम नाही. चालेल, चला तर आता पुढच्या काम आवरतो पटापट ना, आम्हाला बसने जायचं आहे, त्यामुळे कसं पटापट आवरायचं आहे. बघा, स्वच्छ आवरून झालं हॉल, सगळं आवरून घेतलं आम्ही स्वच्छ. TV इथंच राहू दिला. आणि बघा, सगळं क्लीन केलं मस्त. सायकल बी इथेच राहते. नंतर हा आमचा किचन, तो हॉल होता, हा किचन. तर बघा, सगळं धुवून ठेवलं, फ्रीज वगैरे बी साफ केलं, फ्रीज वगैरे सगळं साफ केलं, देवघर देवांना धुवून सगळं स्वच्छ केलेलं आहे. किचन ओटा स्वच्छ केला. तर बघा, पूर्ण भांडे घासले आम्ही आणि पूर्ण भांडे वगैरे घासून ठेवले. आणि किती छान दिसतंय ना घर आता, मस्त मस्त केलं ना, किती भारी वाटतंय आता आवरून, किती भारी दिसत. तर बघा, मग दाखवलं होतं धुवायच्या पहिले. तर बघा, भांडे किती छान चमकताय ना. सकाळपासून आलो आम्ही तेव्हांचे भांडे घासत होतो. खूप छान असं मस्त. आणि पूर्ण आता लावून घेतलेले आहेत. आणि हे बघा, सगळे रॅकवरचे भांडे वगैरे सगळं घासलं आम्ही, माठ पुसला, गॅस झाकून ठेवला आता, फिल्टर वगैरे सगळं झाकलं आणि फ्रीजसुद्धा साफ केलं. आणि फ्रीज बघा आता धुतल्यानंतर किती स्वच्छ झालं. पूर्ण असं काळं झालेलं होतं ते, बुरशी आल्यासारखं झालं होतं त्याला, पूर्ण बुरशी आली होती, त्याला पूर्ण साफ केलं. नंतर आपलं देवघर, सगळे भांडे घासले देवाचे, देवांना घासलं, म्हणजे देवांना पितांबरीने त्याच्याने मस्त स्वच्छ करून देवघर सगळं स्वच्छ केलं. खूप छान आवरून घेतलं आम्ही. हा आहे आमचा बेडरूम. तर बेडरूममध्ये काही एवढं साहित्य नाही आमचं तरी, म्हणजे हॉल कॉट वगैरे होता ना, तर सगळं आमचं त्यांचं चाललं गेलं आहे. तर बेडरूममध्ये पण इथे गोडंची ठेवली, अंथरुणाची ती झाकून ठेवली आणि ते कूलर झाकलेलं आहे. आणि हे इकडे आमचा हा पेस इकडे टॉयलेट बाथरूमचा येतो. हे बेसिंग आहे आमचं, हे रुमाल ठेवायचे हे. तर बाथरूम पण धुतला आम्ही, सगळं स्वच्छ केला, सगळं आवरून घेतलं आम्ही बाथरूममधलं पण आता. तर चला, हा टॉयलेट आहे इथे, टॉयलेट पण आवरून घेतलं सगळं.
आणि हा आमचा वरती जाण्याचा जिना. तर जिन्यामध्ये पण टाक्या वगैरे जुनं पुराणं साहित्य ठेवून दिलं. आणि असं बघा, खूप छान केलं ना आम्ही. तर कसं केलं घर, स्वच्छ केलं ना. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते कमेंट करून सांगा. हा, आम्ही अजून बसने जाणार आहे, अजून बाकीचा व्हिडिओ बाकी आहे. चला तर मग आता आम्ही कसं जाणार आहे तुम्हाला दाखवू नंतर. चला त्यामध्ये. तर बघा, आम्ही नंतर आलो मोठ्या सासऱ्यांच्या घरी. जाता जाता त्यांना भेटून घेतलं त्या सासूबाईं त्यांना. तर त्यांचं घराचं काम चालू होतं. तर बघा, आम्ही त्यांच्या घरी आलो. एकच मोठा हॉल होता, त्याच्यामध्ये ते राहत होते. त्यांच्या घराचं रेनोव्हेशन चालू होतं तर आणि बाकीचं नवीन घर बांधलं, तिथं मस्त काम केलं त्यांनी. नंतर आलो आम्ही घरी. नंतर माझे दिरा. तर चला, आत्ताच घरी आली मी आणि आता बसली. खूप थकल्यासारखी झाली मी. बापरे, खालीच बसून घेतलं मग मी. एवढे पाय दुखत होते ना, तर पाय लांब केले. आज दिवसभर आम्ही दोघे जावांनी दिवसभर आवर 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 केलं आणि जसं गेलो तसं आम्ही आवरतच होतो. 5 मिनटं सुद्धा बसलो नाही तेव्हा ते झालं. आणि एवढं येत येत आम्हाला संध्याकाळ झाली. खूप आता म्हणजे थकल्यासारखं झालं. चला तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आणि आमचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.